नमस्कार मित्रांनो, कॅमेरामॅन साईसोबत मी तुमचा लाडका राम पाटील. तर मित्र हो, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कोऱ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे करा मन मोकळं. तुम्ही बघितलं असाल, काही दिवसापूर्वी एक मी व्हिडिओ आपल्या आयडीवरती पोस्ट केला होता या ताईचा. या ताईने एक सुंदरसं असं गीत त्यावर सादर केलं होतं. त्या व्हिडिओला फेसबुकवरती 3.5 मिलियन असे व्ह्यू झालेले आहेत आणि इन्स्टाग्रामवरती पण 500Kच्या वर गेलेला आहे व्हिडिओ आणि यूट्यूबला पण खूप व्हायरल झालेला आहे. तर ताईचं खूप खूप आभार आणि ताईमध्ये खूप टॅलेंट आहे. माझी एक इच्छा आहे की ताईनं असंच पुढं काम करावं या इन्स्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती. ताईला पुढं चालून खूप मदत होईल याची, कारण ताईला पाय नाही आहेत, पायानं अपंग आहे, त्यांचे मालक पण हातानं अपंग आहेत. जर अशा पद्धतीनं तुम्ही जर काम केलं सोशल मीडियावरती ताई, तर तुम्हाला खूप मदत होईल. आणि करा मन मोकळं या चॅनलकडून आणि माझ्याकडून एक छोटीशी भेट म्हणून मी ताईकरता आणलेली आहे. ही ताईनं स्वीकारावं, स्वीकारल्यानं आम्हाला पण खूप आनंद होईल.